हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आता आई तुळजाभवानीला पोचलो आहोत. आई तुळजाभवानीचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर मी इकडे तुम्हाला दाखवलं होतं की 55 मिनटं आहेत आपल्याला पोचण्यासाठी. तर बघा, हा तुळजापूरचा घाट आहे. हा तुळजापूरचा घाट आला ना म्हणजे आपली आई जवळ आली. आपल्या आईचं आता दर्शन होणार आपल्याला. आणि खरंच खूप बरं वाटतंय, इतकं बरं वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला की <laughs> खरंच आईचं दर्शन होणार आहे आता. तर आईच्या दर्शनासाठी आता आपण ह्या तुळजापूरच्या चौकात पोचलो आहोत. इथे तुम्हाला शिवाजी महाराजांचा छान मस्त आपल्याला इथे पुतळा त्यांचा दिसतोय चौकामध्ये. खूप छान. आई कुलस्वामिनी आहे त्यांची. तर बघा, इकडून आपलं मंदिर अगदी 15-20 मिनिटावरती असेल. तर इथे आता मी तुम्हाला दाखवते, आम्ही तयार झालो आहोत दर्शनासाठी.
आता आपल्याला दर्शनाला जायचं आहे, निघायचं आहे, तयार झालो आहे मस्त बघा.
मला असं वाटतं की आईचं दर्शन करायला जायचं आहे म्हणजे अगदी छान मस्त तयार होऊन जाऊया.
आणि माझा दुर्वेश.
आईला भेटायचं आहे, आई आपल्याला भेटणार, आपण आईला भेटणार, तर मस्त तयार होऊन आपण निघूया म्हणून. तर चला, हे बघा, आईचा इथे फोटो होता हॉटेलमध्ये. छान आईला पहिला मी नमस्कार केला आणि आता आम्ही निघालो दर्शनासाठी. तर चला, बघा, इकडचं वातावरण खूप छान होतं. ना ऊन होतं ना पाऊस होतं, अगदी छान वातावरण होतं. मस्त वाटत होतं, बरं वाटत होतं आजूबाजूला. आणि गर्दी भरपूर होती, खूप गर्दी होती. आजूबाजूची ही दुकानं पाहून खूप बरं वाटतं, काय घेऊ आणि काय नाही. इथे आम्ही येतच राहतो, आई नेहमी बोलवतच असते. तर इकडे हे दुकान आहे ना, इथून आम्ही काय ना काहीतरी वस्तू घेतो. तर मी तिथे तेच विचारत होती की कुठे गेले हे, तर ते कुठे बाहेर गेले होते, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आता येताना काहीतरी घेऊ तिथून. तर आम्ही निघालो आता परत. चला, तर बघा, मी आईची तुम्हाला थोडीफार माहिती सांगते. आई तुळजाभवानी. तुळजापूर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 पीठापैकी आदिशक्तीचं मूळ स्थान आहे. महाराष्ट्रातील कुलस्वामिनी म्हणून आईला ओळखले जाते आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांची कुलस्वामिनी मानतात. तर भगवान श्रीराम हे देवीची वरदायिनी असा उल्लेख करतात. आईसाठी प्रिय असलेली कवड्याची माळ इथे जागोजागी आपल्याला दिसते. आईच्या या प्रवेशद्वाराला राजे शिवाजी महाद्वार असे म्हणतात. आई तुळजाभवानी एका रेखीव महिरापत चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. मस्तकावर सोन्याचा मुकुट, कपाळावर हळदीचा मळवट आणि त्यावर कुंकू, नाकात नथ आणि गळ्यात सौभाग्य अलंकार आणि अंगावर भरजरी वस्त्र असं भवानी मातेचे स्वरूप तेजस्वी दिसतं. मातेची मूर्ती गडगी शिळेमधील असून ती चलमूर्ती आहे. भारतातील ही एकमेव मूर्ती असेल जी प्रथेनुसार हलवता येते. मातेची मूळ मूर्ती अष्टभुजाधारी वीरांगना स्वरूपातील आहे. डोक्यावर शिवालंकार मुकुट, कपाळावर त्रिपुंड गंध, कानात कर्णपुळे, गळ्यात चंद्रहार आणि मंगळसूत्र, कमरेला कमरपट्टा आणि शेला, हातात बांगड्या आणि पायात तोडे आहेत. तर हातामध्ये वेगवेगळी शस्त्रे आहेत. त्यामध्ये उजव्या हातात चक्र, वाण, खडग आणि त्रिशूळ, तर डाव्या हातात शंख, धनुष्य, पानपात्र आणि महिषासुराचं शेंडी धरलेलं मस्तक आणि त्याखाली महिषासूर मातेच्या खांद्याजवळ सूर्य आणि चंद्र आहेत. तर खालच्या बाजूला मातेचं वाहन सिंह, त्याखालील पुराण सांगणारी मार्तंड ऋषींची मूर्ती आहे आणि डाव्या बाजूला देवीचा धावा करणारी अनुमती यांची मूर्ती आहे. अशा या स्फूर्तिदायी आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. हे सगळं वैभव पाहून मंदिराच्या आवारात असणाऱ्या पायऱ्यांवर आपण काही काळ विसावा घेतो आणि इथे बसूनच आपल्याला मंदिरातील चैतन्य, ऊर्जा आणि शांतीचा अनुभव येतो. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कशी वाटली माझी माहिती? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा. तर बघा, आपण मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर श्री सिद्धिविनायक उजव्या सोंड्याचा गणपती इकडे आहे. तर आपण पहिला त्यांचा नमस्कार करूया. गणपती बाप्पा मोरया. तर बघू शकता तुम्ही, गर्दी भरपूर आहे, भरपूर सारी गर्दी होती. सकाळची वेळ आहे. बघा, ह्या गर्दीमध्ये जर आपण लाईनीला उभे राहिलो तर आपल्याला 4-5 तास लागतात नॉर्मल लाईनमध्ये. आणि इकडे पास काढून पण आपण दर्शन घेऊ शकतो. तर आम्ही पास काढले होते, चौघांचे 4 पास काढले आणि इकडे दर्शन घेतलं. ह्या ज्या लाईनीमध्ये होत्या त्या मस्त गाणं वगैरे गात आपल्या आईच्या लाईनीत उभ्या होत्या. बरं वाटत होतं त्यांना, सगळेजण बघत होते आणि चांगलं वाटत होतं. कंटाळा येत नव्हता लाईनीमध्ये उभा राहायला.
बघू शकता, गर्दी भरपूर होती. पेड पासचा नंबर लवकर येतो, नॉर्मल लाईनीचा लवकर नंबर येत नाही. आणि इकडे चिंतामणी दगड आहे. बघा, आमचं दर्शन झालं आहे. एक गोल चक्कर मारतो आपण तिकडे मंदिरामध्ये. आणि हे बघा, आईचं दर्शन झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते आहे. इथे बाहेर आल्यानंतर आरती वगैरे करतात इकडे बाहेर येऊन. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल की आईला बघून मन खूप प्रसन्न झालं, आईचं दर्शन झालं. हे बघा, इकडे गोंधळ आहे. म्हणजे कोणाचं नवीन लग्न वगैरे झालं असेल, कोणाचं गोंधळ करायचा राहिला असेल तर इकडे आईकडे येऊन इथे गोंधळ पण तुम्ही करू शकता. चला, आता आम्ही आजूबाजूचा परिसर सगळा फिरून आलो आणि आता निघालोय आम्ही. ही जाण्यासाठीची लाईन आहे. बघू शकताय, आजूबाजूला दुकान आहेत, ते बघत बघत माणसं पुढे चालली आहेत. हे बघा, मी पण इकडे थांबली बघण्यासाठी. छान छान जरासं काय दिसलं की आपल्या बायकांची सवयच आहे, तिथे थांबून थोडंफार तरी बघायचं. आणि मग आलो उसाचा रस पियायला. तहान लागली होती भरपूर, उसाचा रस पियालो. वरती आलो रूममध्ये, फ्रेश झालो, तयार झालो आणि आता बॅगा उचलून पुढे निघालो आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्स करा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण पुढे कुठे जाणार आहोत ते तुम्ही नक्की बघा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.